मित्रांनो नमस्कार, आणखीन एक नवीन स्टोरी आणले. ही स्टोरी ऐकण्यासाठी आपल्याला जास्त कुठे जायची काही गरज नाहीये. ही घटना पुण्यामध्येच घडलेली आहे, आंबोडा या परिसरामध्ये. प्रकरण काय आपण सविस्तर जाणून घेण्या पाहिलं. थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो. एक मुलगा एक मुलगी प्रेमात पडतात. तो मुलगा ती तिच्या घराच्या शेजारीच राहते. ती रिसेंटली आली होती घरातून, म्हणजे तिथं राहायला. तिला येऊन एक महिना पण नसेल झाला. तिने तिच्याबरोबर ओळख केली, त्याबरोबर मैत्री केली. मैत्रीच्या रूपांतर तिने प्रेमात केलं. प्रेमाच्या जाळ्यात ओढल्याच्या नंतर तिने तिच्याबरोबर शारीरिक संबंध ठेवले. शारीरिक संबंध ठेवल्याच्या नंतर ती गर्भवती झाली आणि ती गर्भवती झाल्याच्या नंतर तिने ती माहिती त्या पोराला सांगितली. त्या पोराला ही माहिती कळताच तिने सांगितलं की मी तुझ्याबरोबर लग्न करीन, पण हे मुलगा पाड, म्हणजे गर्भवती आहे ते पाड, आपण नंतर लग्न करू. त्यानंतर त्या पोरीने लग्नाला सारखं सारखं दबाव टाकायला सुरुवात केल्याच्या नंतर त्या पोराने पलटी खाल्ली आणि नंतर हे सगळं बाहेर पडलं आणि ते पोरगी पोलीस स्टेशनमध्ये गेल्याच्या नंतर गुन्हा दाखल, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आणि तो आता जेलमध्ये गेलेला आहे. आणि त्याला नंतर सोडल का नाही सोडल हा खूप मोठा प्रश्न आहे. तर चला तर स्टोरीला सुरुवात करतो. आरती नावाची मुलगी आहे. तिचं पूर्ण नाव मला सांगायचं नाही, फक्त एक नाव तुम्हाला बाज आहे आरती म्हणून. त्या मुलाचं पण नाव आहे स्वप्नील. स्वप्नील आणि स्वप्नीलचं नाव मी पूर्ण सांगतो, स्वप्नील ताराचंद वाघचौरे. वाघचौरे यांनी काय केलं प्रकार, एक वर्षपूर्वी दिवस आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस ह्या तारखेला त्या घराच्या शेजारी एक आरती नावाचा मुलगी आली. त्याचा फॅमिली आली तिथं राहायला. तिथं राहायला आल्याच्या नंतर त्याची नजर स्वप्नीलची आरतीवर पडली. आरतीवर पडल्याच्या नंतर त्यांनी आरतीवर तिची नजर पडल्याच्या नंतर तो तिच्यावर फिदा झाला आणि ते फिदा झाल्याच्या नंतर तिने म्हणजे स्वप्नीलने तिला आता प्रेमाच्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये वाढायचा प्लॅन रचला. आणि तिने सगळ्यात पहिले सुरुवात कशी केली, दोस्ती करून. पहिले घरच्यांची ओळख वाढवली. शेजार पाजार असल्यामुळं शेजार धर्म कसा पाळायचा असतं हे मी तुम्हाला सांगायची गरज नाहीये. शेजारी आले तर काका कसं आहे, बरं काय नाही, अशी ओळख करतात. त्यानंतर त्याच्यावर ओळख झाल्याच्या नंतर त्यांच्या पोरीबरोबर ओळख केली, अशा प्रकारे ते ओळख केली. ओळखीचं रूपांतर एक का दोन महिन्यातच प्रेमात झालं. त्यानंतर तो सारखा तिला प्रपोज करत होता गेल्या दोन दोन महिन्यामध्ये. त्यानंतर ती पाटला करून करून ती वैतागली आणि शेवटी हा म्हणली. ती हा म्हणल्याच्या नंतर स्वप्नील आणि आरतीचं प्रेम प्रकरण सुरू झालं. हे प्रेम प्रकरण इतकं सुरू झालं, स्वप्नील आणि आरती हे लोक खाटामध्ये खेळायचे, शेतामध्ये खेळायचे. स्वप्नीलचं शेत होतं तिथे ते खेळायचे, लॉजमध्ये खेळायचे. आणि खेळाखेळीमुळं त्यांना माहितीच नाही कळलं की आरती गर्भवती झाली. नंतर आरतीला ते पिरियड्स असतात ते आले नाही, त्यामुळे तिला जाणीव झाली की काहीतरी गडबड आहे. त्यानंतर तिने प्रेग्नन्सी चेक केली, एक टूल असते पाईप त्यापर्यंत त्याच्याने, त्यानंतर ते पॉझिटिव्ह निघालं, म्हणजे ते रिझल्ट दिलं. त्या रिझल्ट दिल्यामुळं ती घाबरली आहे आणि तिने सगळी माहिती सांगितली कोणाला, स्वप्नीलला. स्वप्नीलला सांगितल्याच्या नंतर स्वप्नीलला ही माहिती कळताच स्वप्नील स्पष्टपणे सांगितलं ते पाडून टाक असं म्हणल्यावर ती जरा आरती आहे ते मागं पुढं जरा बोलू लागली, त्यांच्या तिथं जरा भांडणं झाली. भांडणं झाल्याच्या नंतर जरा स्वप्नील म्हणला मी तुझ्याबरोबर लग्न करीन, असं मी काही तुला सोडून जाणार नाही, पण ते पोरगं पाड, आपण मी तुझ्याबरोबर लग्न करीन असं म्हणल्याच्या नंतर स्वप्नील आणि आरतीने पैशाचा कसा बसा जुगाड केला आणि एक असतं एक पदार्थ आणि एक फळ असतं, त्या त्या माध्यमातून त्यांनी ते पाडलं. ते पाडल्याच्या नंतर त्यांनी परत ते सुरू झालं. त्यानंतर आरतीने परत ते तगादा सुरुवात केली की माझ्याबरोबर लग्न कर, लग्न कर, लग्न कर. पण हा असं पुढं ढकलत राहिला, पुढं ढकलत राहिला. शेवटचं डीएन यांचं भांडणं, शेवटचं भांडणं या तारखेला झाली अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. ह्या तारखेला यांची इतकी भांडणं झाली, तुफान भांडणं झाली की तो स्वप्नील आहे तो म्हणला की तुला जे काही करायचं कर, जे उपटायचं उपट, मला तुझ्याबरोबर लग्न करायचं नाही. असं म्हणल्यावर आरतीने आंबोडा पोलीस स्टेशन आहे तिथे जाऊन फिर्याद दिली, तिथे जाऊन कंप्लेंट केली, ती सगळी घटना सांगितली की माझ्याबरोबर काय प्रकार घडला आणि काय नाही. ह्या घटनेमुळं आणि कंप्लेंट दिल्यामुळं पोलिसांनी स्वप्नील याला अटक केलं. स्वप्नील याला अटक केल्याच्या नंतर स्वप्नीलला विचारलं की ह्या पोरीबरोबर तू असं काय केलं. त्यानंतर तिने ती सगळी माहिती मी तुम्हाला सांगितली, की तिने सगळी घटना सांगितली. ही माहिती कळल्याच्या नंतर पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल तर झालेलाच ऑलरेडी, त्याच्यावर आता पॉक्सोचा गुन्हा आणि बरेच काही कलम ठोकल्या जाईल. त्या पोरीबरोबर स्वप्नीलने जर लग्न करायला तयार झाला तर ही केस मागे घेतली जाईल, नाहीतर ही केस पुढे जाईल, काय सांगता येणार नाही. पण मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि कशी नाही हे नक्की सांगा. मित्रांनो, मी तुम्हाला आणखी एक सांगतो की हे खरं आहे का खोटं आहे, रिसेंटली नीट प्रूफ झालेलं नाहीये. बऱ्यापैकी पुरी खोटे गुन्हे दाखल करतात आणि पो-, पोलीस पण जरा पोरीच्याच बाजूला, आता जे माणूस कंप्लेंट करतो ना त्याचीच बाजू ऐकतात. आता एक त्या पोरीची बाजू भक्कम आहे आणि त्या स्वप्नीलनी काय जबानी दिली आणि काय नाही ते काय समोर आलेलं नाहीये. जे तुम्हाला माहिती सांगितलेली आहे ते थोडीफार माहिती आलेली आहे, तशी माहिती येईल मी तुम्हाला नक्कीच सांगेन. पण ह्याच्यापासून आपल्याला काहीतरी काही शिकायला पाहिजे. पोरीच्या मॅटरमध्ये जर तुम्ही पडताय तर पोरगी पोरीच्या मॅटरमध्ये तुम्ही पडताय, सावध राहिलं पाहिजे. तुम्ही काय करताय काय नाही, तुम्ही सेफ्टी वापरली पाहिजे, तुम्ही गोळ्या वापरल्या पाहिजे. हे सगळं सुविधा थोडे पैसे मिळतात म्हणजे मेडिकलमध्ये मिळतात, ही सगळी सेफ्टी वापरून तुम्ही हे काम केलं पाहिजे. ते हे कितीला महागात पडलं त्या स्वप्नीलला तुम्ही विचार पण करू शकत नाही. मित्रांनो, आता स्वप्नीलवर कारवाई करण्यात आलेली आहे, तेव्हा आता जेल बंद आहे. आता प्रकार काय येईल आणि काय नाही, म्हणजे पुढं काय होईल आणि काय नाही हे सांगता येणार नाही. जर त्या पोरीबरोबर त्यांनी ऍडजस्टमेंट केलं म्हणजे लग्नाला तयार झाला तरी केस मागे घेतली जाईल, आणि तो नाही तयार झाला आणि केस पुढे गेली तर पोरीची साईड भक्कम आहे, तिचा गर्भपात केला असं तिने कंप्लेंट पण केलेली आहे. आता ते काय खरं आणि काय खोटं ते आता पोलीस शोधून काढतील आणि त्याला जर केस कोर्टात गेली ते समोरच येईल ते काय खरं आणि काय खोटं, न्यायालय ओळखूनच काढेल. तुम्हाला स्टोरी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि स्टोरी आवडली तर चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. मी पुन्हा भेटायला येईन. नमस्कार.